महाराष्ट्र औषध प्रतिनिधी संघटनेच्या AHILYANAGAR शाखेने आज विविध मागण्यांसाठी महानगरपालिका ते जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढत निदर्शने केली. देशभरात पुकारलेल्या संपाचा एक भाग म्हणून अहिल्यानगरमधील वैद्यकीय प्रतिनिधी या आंदोलनात सहभागी झाले होते. शंभर वर्षांच्या संघर्षानंतर मिळालेले कामगार कायदे रद्द करून कॉर्पोरेट धार्जिण्या चार नवीन श्रमसंहिता लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयाला या मोर्चातून विरोध करण्यात आलाय. कामगारांच्या हिताचे कायदे पुन्हा लागू करावेत अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. यासोबतच आठ तासांच्या कामासाठी किमान तीस हजार रुपये मासिक वेतन आणि दहा हजार रुपये मासिक पेन्शन लागू करावी अशा विविध मागण्या देखील संघटनेने लावून धरल्या आहेत. या मोर्चात शहरातील सर्व वैद्यकीय प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी किरण वाकळे, दीपक पापडेजा, सिद्धेश्वर कांबळे, दीपक शिंदे, समीर मुसमाडे, अरविंद पंतम, प्रकाश मुनोत, शुभम गाडेकर, ज्ञानेश्वर म्हेत्रे, लक्ष्मण मिसाळ आणि विजय डोळसे या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
मी डॉक्टर सिद्धेश्वर कांबळे, महाराष्ट्र वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेचा विभागीय सचिव आहे. आज आमचा जी आमची जी फेडरेशन आहे, अखिल भारतीय Federation of Medical Representative Association, या संघटनेने अखिल भारतीय पातळीवर काही आमच्या काही मागण्यांसाठी संप पुकारलेला आहे. या संपाच्या आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, त्याच्यात चौवेचाळीस कामगार कायद्यांचं रद्द करून नवीन चार काम कामगार संहितामध्ये बदल करण्याचं जे केंद्र शासनाचं धोरण आहे त्या हाणून पाडावं असं आमची प्रमुख डिमांड आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने जो लोकशाही विरोधी जनसुरक्षा कायदा आणलेला आहे तोही त्यांनी मागे घ्यावा, ही एक आमची दुसरी मागणी आहे.
वैद्यकीय प्रतिनिधी संघटना यांच्यातर्फे आज मी बोलत आहे. तर आज जे आज जो नऊ जुलै रोजी संप ठेवलेला आहे, तर त्या संपामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि आज जे संप पुकारलेला आहे त्यामध्ये वैद्यकीय प्रतिनिधींनी पूर्णपणे संप पुकारलेला आहे आणि जवळजवळ सगळा आमचा संप जो आहे ऑल महाराष्ट्र ऑल राज्य पूर्ण नाही का हे झाला आहे, यशस्वी झालेला आहे.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahilyanagar.